फ्रेंड्स, चहामधून खाल्ले जाणारे डोनट आज आपण तयार करणार आहोत. हे डोनट डीप फ्राय आणि बेक असे दोन प्रकारे करणार आहोत. चला कृतीला सुरुवात करूया. पाऊण कप म्हणजेच थ्री फोर्थ कप कोमट दूध घेतलेले आहे.
आणि या दुधामध्ये आपण थ्री फोर्थ चमचा म्हणजे पाऊण चमचा ड्राय यीस्ट टाकतोय. आता ह्या मिश्रणामध्ये दोन चमचे मी साखर टाकते. हे मिश्रण फर्मेंट होईपर्यंत पंधरा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
पावणे दोन कप चाळलेला मैदा,
अर्धा चमचा मीठ, एक चमचा बटर.
पिठामध्ये मीठ आणि बटर घातल्यावर बटर पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण पंधरा मिनिटांसाठी यीस्ट फर्मेंट करायला ठेवलेलं ते आता चांगल्यापैकी फर्मेंट झालेलं आहे.
फर्मेंट झालेला यीस्ट मैद्याच्या पिठामध्ये घालून पीठ मळून घेऊ.
ह्यामध्ये मी थोडा पाण्याचा वापर करते.
यीस्ट घालून पीठ मळताना पीठ सुका झाल्यास तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करून पीठ मळू शकता. डोनटचं पीठ आपल्याला सैल हवंय, त्यामुळे मोठ्या परातीमध्ये ते पीठ घेऊन पाण्यामध्ये ते पीठ चांगलं सैलसर व स्ट्रेचेबल मळायचं आहे.
पिठामध्ये आपण थोडंसं तेल टाकून हे पीठ चांगल्यापैकी मळून घेऊ.
पीठ मळताना तुम्ही जेवढं पिठाला आपटून आपटून चांगलं मळाल तेवढे डोनट जाळीदार आणि हलके तयार होतील.
हे पीठ ताटाला आता चिटकत नाही आहे, म्हणजे पूर्णपणे तयार आहे हे पीठ.
पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पीठ चांगलं फुलून येईल. पुढच्या स्टेपकडे वळू आपण. पंधरा मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून ठेवलेलं. या पिठाचा आकार पहिल्यापेक्षा आता डबल झालेला दिसतोय. आता हे पीठ आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेऊ.
पीठ मळताना पीठ हाताला चिटकू नये म्हणून आपण इथे थोड्याशा तेलाचा वापर करून पुन्हा एकदा पीठ मळून घेतोय.
पुन्हा एकदा हे पीठ नीट व्यवस्थित मळून घेऊ. हे बघा, हे पीठ एवढं छानपैकी मळलं गेलंय ना, माझ्या हाताला सुद्धा चिटकत नाही. हे बघा, एवढं मी ह्या पिठाला आपटते तरी हाताला चिटकत नाही. याचा अर्थ पीठ छानपैकी मळलेलं आहे. पीठ आपण मळून घेतलंय. मैद्याचं पीठ घेऊन आपण थोडं ह्याला डस्टिंग करूया. हे पीठ आपण आता चांगल्यापैकी रोलमध्ये पसरवून घेतलेलं आहे.
डोनटच्या पिठाचे सुरीच्या सहाय्याने एकसारखे समान तुकडे करून घेऊ. इथे सुती कापड ओला करून घेतलेला आहे आणि पिठाला डोनटचा लांबट आकार आपण दिलेला आहे.
ह्यांना एकसारखा आकार देण्यासाठी आपण यांना वरून असं थापूया हलक्या हाताने, जेणेकरून मध्ये जर पातळ असेल किंवा जाडसर असेल तर ते एका लेवलमध्ये येतील.
डोनट झाकून ठेवण्यासाठी तुम्ही प्लेन सुती कापडाचा वापर करा.
ओल्या सुती कापडाने हे डोनट आपण झाकून ठेवू एका तासासाठी. एक तासानंतर आपली पुढची स्टेप सुरू होईल. एक तासासाठी आपण ह्या डोनटला विश्रांती दिलेली. आता बघूया हे डोनट. वाव, बघा किती चांगले फुललेत. वाव, सुंदर.
आता ह्या गोळ्यांना हातावर मळून त्याला लांबट आकार देऊन तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊ.
हे डोनटवरती असं तेल उडवायचं आपल्याला.
आणि ते खालून जरा खरपूस झाले की आपल्याला ते पलटायचे आहेत. असं हे डोनट आता तयार झाले आहेत. चांगले खरपूस आपण ह्यांना तळून घेतलेले आहेत. हे बघा, छान तळ तळले गेलेले आहेत. मंद गॅसवर हे डोनट आपण तळून घेतलेले आहेत.
बाकीचे डोनट आपण बेक करून घेऊ. डोनट बेक होत आहे तोपर्यंत आपण डोनटसाठी क्रीम तयार करून घेऊ. क्रीमसाठी एक चमचा बटर आणि दोन चमचे पिठी साखर घेऊ. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. आता डोनटची क्रीम तयार झालेली आहे.
हे डोनट आपण मधल्यामध्ये कापून ह्यामध्ये आपण क्रीम भरणार आहोत. हे डोनट बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून मऊ झालेले आहेत. तुम्हाला आता दाखवते हा. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. हे बघा, जाळी बघा किती छान झालेत ना. पायपिंग बॅगने ही क्रीम आपण ह्यामध्ये भरूया. आता ही क्रीम इथे चांगली पसरून घेऊया. आता सगळे डोनट अशा प्रकारे तयार करून घेऊ.
डोनटची एक बॅच जशी आपण तळून घेतलेली आहे त्याचप्रमाणे दुसरी बॅच आपण बेक करून घेतलेली आहे. तळलेले डोनट आणि बेक केलेले डोनट असे दोन प्रकारचे डोनट आज आपण इथे तयार केलेले आहेत. हे डोनट चहासोबत खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा घरी करून बघा.
आज आपण चहामधून खाल्ले जाणारे डोनट तयार केलेले आहेत. ही डोनटची आगळी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.